नमस्कार मित्रांनो, मनोविज्ञान सांगतं मुलांना त्यांच्यापेक्षा सुंदर मुली आवडतात. या उलट मुलींना त्यांना अशी मुलं आवडतात ज्याच्याजवळ पैसा आहे, जो तिचे स्वप्न पूर्ण करू शकतो. सायकोलॉजी सांगते, जर आपण कोणाविषयी जास्त विचार करतो तेवढ्यात जास्त आपण त्यांच्यावरती विश्वास ठेवत असतो. गरजेचं नाही की मिठाई खायला देऊनच दुसऱ्यांचं तोंड गोड करावं. तुम्ही नेहमी गोड बोलून पण लोकांना खुश करू शकता. उदासीनतेचे खूप कारणे आहेत आयुष्यात, पण विनाकारण खुश राहण्याची मजाच वेगळी आहे. मित्रांनो, नेहमी तुमच्या मनात कोणता ना कोणता एक व्यक्ती असतो आणि ते तुम्हाला समजत नाही की असं का होतंय. जर तुम्हाला पण हे जाणून घ्यायचं असतं तर लक्षात घ्या मित्रांनो, तीही व्यक्ती तुमचा तेवढाच विचार करत असते, म्हणून एखादी व्यक्ती तुमच्या मनात कायम राहत असते. जेव्हा स्त्री तुमच्यावरती फिदा होते तेव्हा ती तुमच्या आवडीनिवडींचा नक्कीच विचार करते. तुम्ही चुकीचे वागत असताना देखील जी स्त्री तुमचं साथ सोडत नाही ती खरं तिचं खरंच तुमच्यावरती प्रेम असतं. मित्रांनो, आज साऱ्या या जमान्यात खूपसे असे रिलेशन आपल्याला पाहायला मिळतील की विनाकारण ब्रेकअप होत असतात. तर एक स्त्री कोणत्याही वाईट काळात तुमच्यासोबत उभी असेल तर समजून जा ती स्त्री खरंच तुमच्यावरती फिदा आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आणि असाच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही विनंती करते.